उमेश पाटील असतील रमेश बरसकर असतील पृष्ठबा देशमुख असतील त्या ठिकाणी आमचं सुमित असेल भैयासाहेब असतील आमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आणि आमच्या आमदार साहेबांच्या म्हणजे रमेश राजू खरे यांच्या मा सर्वांच्या एकत्रित विचारानं तयार केलेला आमचा जाहीरनामा आहे त्याच्यामध्ये मोहोळ शहराचा मुख्य चौक म्हणजे शिवाजी चौकामध्ये छत्रपती शिवरायांचा पूर्ण कृती पुतळा आम्ही उभारणार आहोत नगर परिषदेच्या परिसरामध्ये कैलासवासी पंडित भाऊ देशमुख यांचा भव्य पूर्णाकृती पुतळा आम्ही उभारणार आहोत एम पी एस सी आणि युपीएससीच्या गुणवंत विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये किमतीचे स्पर्धा परीक्षेचं साहित्य आम्ही त्या ठिकाणी मोफत देणार आहोत कुरेशी समाजाच्या करता संरक्षण आणि सुरक्षा पथक स्थापन करून विविध वाहतूक परवान्याच्या करता नगर परिषदेत स्वतंत्र कक्षा आम्ही तयार करणार आहोत कुरेशी समाजाच्या करता त्यांच्या टेम्पो वाहनांना नगर परिषदेच्या वतीने त्यांना सीसीटीव्ही कॅमेरे त्यांच्या टेम्पोच्या चारही बाजूने बसवून देण्याचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेणार आहोत तृतीय पंथीय कर्मचारी म्हणून दर्जा मिळवून देणार आहोत नगर परिषदेच्या सफाई कर्मचाऱ्यांना किमान वीस हजार रुपये वेतन प्रतिमा मिळेल अशी व्यवस्था करणार आहोत नगर परिषद सफाई कर्मचाऱ्यांचा पाच लाख रुपयांचा आरोग्य विमा नगर परिषदेतर्फी उतरवणार आहोत शंभर टक्के घरपट्टी आणि पाणीपट्टी भरणाऱ्या नागरिकांना मोफत गळण व त्यांचे शंभर युनिट लाईट बिल नगर परिषद भरणार आहे याचा करता नगर परिषद सोलार प्लांट आपण त्या ठिकाणी उभारणार आहे संपूर्ण शहरामध्ये व शहराच्या बाजूला असलेल्या महाविद्यालयांमध्ये मोफत वायफाय आणि इंटरनेटची सुविधा आम्ही उपलब्ध करून देणार आहोत शहरामध्ये दहावीमध्ये शिकणाऱ्या व दहावीमध्ये ऐंशी टक्केपेक्षा पेक्षा जास्त मार्क मिळाल्या मिळालेल्या मुलांना व मुलींना कॉलेजला जाण्याच्या करता मोफत सायकल आणि अभ्यासाच्या करता लॅपटॉप किंवा टॅब हे नगर परिषदेच्या वतीनं मोफत देणार आहोत रिक्षा टेम्पो टमटम छोटा ती पिकअप हे जे अस्ताव्यस्तपणे पार्किंग करतात यांच्याकरता करता, नगर परिषदेच्या वतीनं वाहन तळ उभा करणार आहोत याचबरोबर महिला बचत गटाच्या करता स्वतंत्र सभागृह आणि स्वतंत्र कार्यालय उपलब्ध करून देणार आहोत भाजी विक्रेत्यांच्या करता स्वतंत्र भाजी मंडई त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत वकील आणि डॉक्टर यांच्या करता डॉक्टर क्लब व लॉयर्स क्लब स्थापन करून त्यांना व्यवसायाच्या करता गाळे उपलब्ध करून देणार आहोत मोळ शहरासाठी नगर परिषदेच्या मालकीचा अग्निशमन बंब स्वतंत्रपणे विकत घेणार आहोत त्याचबरोबर कचरा प्रक्रिया, प्रक्रिया प्रकल्प आणि सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प हा बारामतीच्या धर्तीवर उभा उभा करणार आहोत मोहळ शहराला चोवीस तास पाणी आणि चोवीस तास लाईनची सुविधा उपलब्ध होईल अशी अशा पद्धतीच्या पायाभूत सुविधा आम्ही उपलब्ध करणार आहोत मोहळ शहरातील जेवढ्या मस्जिद मस्जिद आहेत त्या मस्जिदीच्या अंतर्गत आतमध्ये अत्याधुनिक स्वच्छता ग्रह आम्ही उभा करून देणार आहोत आमच्या मुस्लिम बांधवांच्या करता एअर कंडिशन वारतानुकूलित शादी खाना बांधून देणार आहोत पुरेशी समाजाचं मागास मी सांगितलं मोहोळचे ग्रामदैवत नागनाथ महाराजांच्या दर्शनासाठी यात्रेनिमित्त पुण्यावरून आणि मुंबईवरून किंवा अजून इतर भागातून जे येणारे भाविक असतात जे मोहोळ शहरातले राहणारे त्यांच्याकरता करता यात्रेच्या वेळेला मोफत बसची सुविधा करून देणार आहोत मोहोळ शहराचं शिवाजी चौक ते रेल्वे स्टेशन पर्यंत पूर्ण रस्ता सिमेंट कॉन्क्रीट करून देणार आहोत दोन्ही बाजूला पतदेवे देखील बसवणार आहोत हो। मोहोळ शहरच्या नगर परिषद हद्दीतील ज्या वाड्या वस्त्या आहेत त्या सगळ्या वाड्या वस्त्यांवर <coughs> सोलार लाईट युक्त असलेला सीसीटीव्ही कॅमेरा प्रत्येक कुटुंबाला देणार आहोत प्रत्येक कुटुंबाला सोलार लाईट सह सीसीटीव्ही कॅमेरा त्या ठिकाणी आम्ही देणार आहोत मोहोळ शहर नगर परिषद हद्दीतील वाड्या जाणारे सर्वच्या सर्व रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे करून मोहोळ शहरातील धारकांसाठी अधिकृत परवाने देऊन मोहोळ वैराग रोड ते नागनाथ मंदिर हा हा जो रस्ता आहे तो पूर्ण कॉन्क्रीटीकरण आणि त्याला दुतर्फा पद्धतीने बसवणार आहोत नागनाथ मंदिर परिसराचे सुशोभीकरण करून भव्य यात्री निवास अन्नछत्र भवन व व्यापारी गाळे त्या ठिकाणी बांधून देणार आहोत घरपुरापासून वंचित राहिलेल्या व स्वतःची जागा नसलेल्या कुटुंबांसाठी नगर परिषद जागा उपलब्ध करून देणार आहे नगर परिषद जागेमध्ये कैलासवासी शाजीराव पाटील यांच्या नावाने अत्याधुनिक पाचशे आसन क्षमतेचे वातानुकूलित नाट्यगृह उभारणार आहोत मुस्लिम समाजासाठी पैलंबर भवन उभारणार आहोत लिंगायत समाजासाठी बसवेसर भवन उभारणार आहोत मातंग समाजासाठी अण्णाभाऊ साठे भवन उभारणार आहोत धनगर समाजासाठी अहिल्या सदर उभारणार आहोत बौद्ध समाजासाठी माता रमाई भवन उभारणार आहोत आणि मराठा समाजासाठी छत्रपती शिवाजी महाराज आमच्या दिव्यांग बंधू भगिनींसाठी साठी नगर परिषदेतर्फे वार्षिक पंचवीस हजार रुपयाचा दिव्यांग भत्ता सुरू करणार आहोत दिव्यांग बांधवांसाठी वार्षिक पंचवीस हजार रुपयाचा भत्ता मोहळ शहरातील प्रत्येक कुटुंबाला नगर परिषदेतर्फे दररोज लिटर फिल्टरचे पाणी घरपोच मोफत जाणार आहे वर्ष पूर्ण झालेल्या गरीब गुडघ्याची शस्त्रक्रिया नगर परिषदे मार्फत मोफत करून दिली जाणार आहे शुगर आणि बीपीचा त्रास असणाऱ्या नागरिकांना नगरपालिकेच्या वतीनं आरोग्य विभागाकडून बीपीच्या आणि शुगरच्या कायमस्वरूपी गोळ्या मोफत उपलब्ध करून देणार आहोत मोहोळवरून सोलापूरला आणि सोलापूर मोहोळ मधील प्राथमिक शाळांचे डिजिटलायझेशन करून नगर परिषदेतर्फे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्तेचा प्राथमिक प्रशिक्षण उपलब्ध करून दिलं जाणार आहे मोहोळ शहरातील इतर सर्व देवस्थानांचा जन्मदार करून त्याचं सुशोभीकरण करून भाविकांना विविध सुविधा उपलब्ध करणार आहोत याच्या व्यतिरिक्त या, या जाहीरनाम्यामध्ये आणखी बरेच मुद्दे आहेत या मुद्द्यांच्या करता हे दोन्ही पिन पॉइंट हे शॉर्टलिस्ट केलेले आणि हे सविस्तर असलेले असे दोन्ही या ठिकाणी या ठिकाणी आहेत रमेश बारसकर यांनी त्यांच्या कल्पनेतून आमच्या सर्वांच्या बरोबर चर्चा करून हा सर्व जाहीरनामा मोहोळ शहराच्या करता तयार केलेला आहे आणि मोहोळ शहराचा पुढचा भविष्य काळातला जो विकासात्मक अजेंडा जो आहे तो या जाहीरनाम्याच्या निमित्तानं आम्ही आपल्या समोर ठेवलेला आहे आणि या जाहीरनाम्याच्या माध्यमातून मोहोळ शहराच्या विकासाच्या करता आम्ही या ठिकाणी बसलेले सर्वजण आमदार राजू खरे यांच्या सकट सर्वजण कटिबद्ध असणार आहोत